नमस्कार. क्रांतीज्योत महिला विकास फाउंडेशन हे आम्ही 2017 पासून हे उपक्रम राबवत असतो आणि प्रमुख अतिथी म्हणून तेही याच्यामध्ये आम्हाला थोडं सहकार्य करत असतात आणि येथील स्थानिक रहिवासी, स्थानिक नगरसेवक यांचा आम्हाला खूप मोठा पाठिंबा असतो ह्या वेळेला लागलेला आहे. आणि ह्या कार्यक्रमात आम्ही सातत्याने जसं रक्षाबंधन असू देत किंवा 31चा कार्यक्रम असू देत, आम्ही जे शासकीय ला पाळण्याच्या दृष्टिकोनाने जे कार्यक्रम असतात, आम्ही महिला मंडळ सगळ्या पद्धतीने कार्यक्रम उपक्रम करत असतो. तसंच आजचा हा कार्यक्रम साहेबांच्या हस्ते आम्ही सुरुवात केली, नगरसेवकांच्या हस्ते, काही नाना आहे आमचे त्यांच्या हस्ते, पोदी ग्रामस्थ आहेत, माझं महिला मंडळ आहे, आम्ही यांनी दरवर्षीप्रमाणे आजही हा वृक्षारोपणचा कार्यक्रम हा केला आहे. आणि आम्ही तो वृक्षारोपण नुसतंच करत नाही तर त्याला वाढही तीच पद्धतीने देतो आणि त्याला आम्ही सामाजिक कार्याचाच आमचा एक वसा आहे हा समजून आम्ही हे कार्य करत असतो. वृक्षारोपणचा हा जो एक वसा घेतलेला आहे हा एक वर्षातला एक कार्यक्रम म्हणून नाही, पण आम्ही हा कार्यक्रम दरवर्षी करत असतो, म्हणून आम्हाला ह्याची दरवर्षीची आवड आहे आणि हा जोपासना आम्ही जोपासतो.
क्रांतीज्योत महिला विकास फाउंडेशनच्या वतीने वृक्षारोपण संपन्न. क्रांतीज्योत महिला विकास फाउंडेशनच्या माध्यमातून गुरुवार दिनांक ६ जून 2024 रोजी सकाळी 11 वाजता नवीन पनवेल 2 नंबर पोदीगाव या ठिकाणी खांदेश्वर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक चंद्रकांत लांडगे, पनवेल बार असोसिएशनचे अध्यक्ष मनोजजी भुजबळ तसेच माजी नगरसेवक गणेश कडू, माजी नगरसेवक तेजस कांडपिळे, स्थानिक ज्येष्ठ नेते उर्फ नाना पुरुषोत्तम भुजबळ या सर्वांच्या प्रमुख उपस्थितीत वृक्षारोपण करण्यात आले. सातत्याने सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर असणाऱ्या क्रांतीज्योत महिला विकास फाउंडेशनच्या अध्यक्ष सौ रुपालीताई शिंदे यांच्या माध्यमातून सामाजिक उपक्रम होत असतात. तसाच हा एक सामाजिक बांधिलकी म्हणून झाडे लावा झाडे जगवा प्रमाणे संगोपन करण्याचे काम फाउंडेशनच्या महिला ह्या प्रत्येक वर्षी करत असून हा उपक्रम यावर्षी देखील उत्स्फूर्त प्रतिसादात वृक्षारोपण करण्यात आले. उपस्थित सौ स्नेहा धुमाळ, सौ प्रभा सिन्हा, साधना गंगावणे, सौ स्मिता भुजबळ, सौ पूजा मोहन, सौ मंजुळा माने व स्थानिक रहिवासी व इतर महिला वर्गाचीही वृक्षारोपण प्रसंगी उपस्थिती लाभली. उपस्थित सर्वांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे पुस्तक देऊन सन्मानित करण्यात आले.
जय हिंद, जय महाराष्ट्र. खरं क्रांतीज्योत महिला मंडळ यांच्या विद्यमानाने तसेच पोतीचे ग्रामस्थ, इथले नगरसेवक नाना आणि इथले सगळे रहिवासी यांच्या विद्यमानाने खरं हा एक प्रोग्राम, चांगला प्रोग्राम आयोजित केला. आपण मला इथे बोलवलं आणि खरं आमचा हा कालपासून अट्टाहास होता की आम्ही हा फार मोठ्या प्रमाणात हा प्रोग्राम करावा. त्याप्रमाणे आज इथं आम्ही आज 25 झाडं आज वृक्षारोपण आम्ही केलेलं आहे. वृक्षारोपण केलं पाहिजे. आपण वृक्षारोपण करू तर जगू. खरं तर आपण आता हवा आपल्याला चांगली असायला हवी असेल तर आपण वृक्षारोपणच केलं पाहिजे. प्रत्येक माणसाकडे एक झाड लावलं गेलं पाहिजे. ही खरी एक संकल्पना ह्या इथल्या रहिवाशांनी खरं राबवलेली आहे.
गेल्या वर्षी त्यांनी गेली 2017 पासून ते आतापर्यंत ती झाडं लावतायत आणि ती झाडं नुसतं लावताय नाही तर त्याची जोपासना सुद्धा करतायत. ही खरी आनंदाची गोष्ट आहे. आता आज आम्ही 25 झाडं लावली आहेत, त्याची जोपासना त्यांनी करायची घेतलेलं आहे. इथल्या प्रत्येक महिलांनी, इथल्या प्रत्येक रहिवाशांनी एक झाड खरं ते घेतलेलं आहे, जोपासण्याची जबाबदारी घेतली, ती खरं आनंदाची गोष्ट आहे आमच्यासाठी. खरं वैशिष्ट्य आहे, राजकारण वेगळं असतं, समाजकारण वेगळं असतं आणि सामाजिक बांधिलकी ही वेगळी असते. ही सामाजिक बांधिलकीच्या दृष्टिकोनातून ही हा नेहमी कार्यक्रम होत असतो. जेव्हा असा कुठला सामाजिक उपक्रम असतो तेव्हा हा पक्ष न्याय बाजूला ठेवून हे सगळे लोक एकत्र असतात. ही माझ्यासाठी आणि आपल्या सर्वांसाठी खरं आनंदाची गोष्ट आहे. खरं तर क्रांतीज्योत महिला मंडळाकडून खरं आम्हाला प्रत्येक वेळेस सहकार्य होत असतं. जेव्हा जेव्हा आम्हाला रात्रीच्या वेळेस जेव्हा महिला पंच हवे असतात, जेव्हा महिलांची आवश्यकता असते, तेव्हा आमच्या ताई आमच्यासाठी नेहमी हजर असतात. आम्ही कधीही फोन करावं त्यांना आणि रुपाली ते आमच्यासाठी हजर असतात. खरं त्यांचं मनापासून धन्यवाद देईल त्यांना मी की त्यांनी हे सगळं महिला मंडळ जपून ठेवलेलं आहे आणि सामाजिक कार्य त्यांचा सिंहाचा वाटा असतो, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देईल मी.
निश्चितच आज आपण रुपालीताई यांच्या क्रांतीज्योत फाउंडेशनच्या वतीने वृक्षारोपणचे जो कार्यक्रम घेतलेला आहे त्यासाठी आपल्या पनवेल खांदेश्वर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ निरीक्षक लांडगे साहेब आलेले आहेत. लांडगे साहेबांना मी पहिल्या दिवसापासून मार्क केलं आहे की सर्व सामान्य लोकांच्यात राहून काम करण्याची त्यांची जी वृत्ती आहे त्यामुळे खरोखर एक वेगळा ऑफिसर आपल्याला मिळालेला आहे. आपण बोलतोय, साहेबांनी पण सांगितलं, गणेशजींनी सांगितलं की आजचा हा कार्यक्रम खूप महत्त्वाचा आहे. रामशेठ ठाकूर साहेब हे सामाजिक कार्य करत असताना त्यांचं एकच म्हणणं आहे की जे समाजाचे उपयोगी होतील ते कार्यक्रम करत राहा. आणि ताईने आज कार्यक्रम घेतला हा खरोखर समाजाच्या उपयोगासाठी कार्यक्रम आहे. काल मी सुद्धा माझ्या फार्म हाऊसला गणेशजी 450-500 कलमांचे झाड आहेत, काल पण मी जाऊन 63 कलम लावून आलो त्यात, की कुठेतरी हा नाही तर तो स्वतःचा फायदा म्हणजे स्वतःचा जो फायदा करता करता समाजसेवा होईल या हिशोबाने तो काम काल केला. मग मी काल कुठे प्रोग्रामला होतो पण मी काल फार्म हाऊस लावून ते लावून आलो झाडं की बाबा आपल्या असं एक कार्यक्रम उरकून जाईल. आणि खरोखर असे कार्यक्रम होणं जरुरी आहे, हेच सगळ्यात महत्त्वाचं आहे. कारण आज जर का झाड नसेल तर आपण माणूससुद्धा संपलेला असेल आणि हे कार्यक्रम वरच्यावर होणं महत्त्वाचं आहे आणि हे सर्वांनी करावं. साहेबांनी आणि गणेशजींनी याबद्दल सखोल माहिती दिलेली आहे. आजच्या या कार्यक्रमाला आमचे तेजस कांडपे सुद्धा आहेत, त्यांनी सुद्धा बऱ्याच वेळा बऱ्याच सामाजिक कामामध्ये काम करत असतात. वृक्षारोपण असेल ते तर पाणी पुरवठा, गणेशजी पाणी पुरवठा नवीन पनवेलला करण्याचं किंवा पाणी देण्याचं काम तेजसजी करतात. खरं पुण्याचं काम आहे. फक्त आणखी थोडं स्वस्तात करावं एवढं मी आज विनंती करेन, एवढंच फक्त बोलेल. लोकांना करत राहावी एवढी आज शुभेच्छा देतो. ताई तुलाही खूप खूप शुभेच्छा, अशी कामं करत जा. दादांनी साहेबांनी सांगितलंय की रात्री अपरात्री महिलांचा जर प्रश्न असेल तर तुम्ही असता, आम्हाला सुद्धा एक पोदीची कन्या इथपर्यंत जाते आणि म्हणजे कायदेशीर याला मदत करताय, खूप चांगली गोष्ट आहे. कारण मी एक कायद्याचा अभ्यासक आहे, त्यामुळे आपली मदत नेहमी प्रशासनाला राहावी ही मी तुम्हाला विनंती करतो. आपल्या या सर्व भगिनींचा खूप खूप आभार आहे. Thank you very much.
पर्यावरण याचा समतोल राखणं हे आता काळाची गरज आहे आणि त्यानुसार पर्यावरण हा माझा एक आवडीचा विषय आहे. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की पर्यावरणाच्या माध्यमातून जनजागृती करणं, मग तो कचरा असू दे किंवा इतर कोणतेही विषय असू दे, वृक्षारोपण असू दे, याच्यामध्ये नक्कीच माझा पुढाकार असतो. आज या आपल्या विभागाचे प्रमुख निरीक्षक वरिष्ठ पोलीस निरीक्षक लांडगे साहेब यांच्या हस्ते या इथे हा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आमच्या ज्या भगिनी आहेत रुपालीताई शिंदे यांच्या माध्यमातून होतोय. क्रांतीज्योत महिला विकास महामंडळाकडनं हा अशा प्रकारचा वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. आणि या पोदी ग्रामस्थ म्हटल्यावर आता जसं तुम्ही प्रश्न केलात की कुठलेही मतभेद न बाळगता कायम आम्ही एकोप्यानेच या इथे पोदी गावातलं जे काही राजकारण आहे त्याचा समतोल राखण्यात आम्ही सगळेच यशस्वी झालेलो आहोत. यापुढेही भविष्यात आम्ही अशाच प्रकारे या इथे कोणत्याही राजकीय तेढ निर्माण होणार नाही साहेब, याच्यासाठी कायम काळजी घेऊ, कारण तुम्ही इथे साक्षीला तुमच्या साक्षीने सांगतो. आणि पर्यावरणाच्या बाबतीत सांगायचं झालं तर आजची परिस्थिती आपली अगदी खूप डेंजरस आहे असंच म्हणावं लागेल, कारण आपल्याला साहेब पाणी पण 20 रुपये लिटरने आज विकत घ्यावं लागतंय. हवाही आपण तशीच विकत घेतोय, कारण हवेचं जर आपण बघितलं तर झाडं आपण लावलेली नाहीत. यावेळेचं आपण जर परिस्थिती बघितली तर राजकीय परिस्थिती कितीही मोठी तणावाची ताणाची असली, 400 पार जायच्या जरी घोषणा असल्या तरी टेम्परेचर मात्र महाराष्ट्रातलं साहेब हे 42 डिग्री 48 डिग्री याच्या पुढे जायला लागलेलं आहे. त्याची काळजी घेणं आपल्याला सगळ्यांना गरजेचं आहे. आणि त्यानुसार रुपालीताई हा जो उपक्रम त्यांनी हाती घेतला आहे वृक्षारोपणाचा, ह्या वृक्षारोपणाची खरी गरज आहे. कारण एसीचं बिल ज्यावेळी आपल्याला यायला लागतंय त्यावेळी कळतंय की हवा पण आपल्याला विकत घ्यावी लागते. त्यामुळे माझं म्हणणं असं आहे की पर्यावरणाचा जर समतोल राखायचा असेल तर रुपालीताईसारख्या अनेक महिला भगिनी आपल्यासारखे जे काय मोठ्या पदाधिकारी आहेत त्या पदाधिकाऱ्यांनी पुढे येऊन सोसायटीमध्ये जाऊन आपण अवेअरनेस करून हा वृक्षारोपण जो कार्यक्रम आहे तो मोठ्या संख्येने केला पाहिजे.
आज क्रांतीज्योत ज्योती महिला विकास मंडळाच्या माध्यमातून आज या ठिकाणी वृक्षारोपणचा जे कार्यक्रम होत आहे त्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून खांदेश्वर पोलीस स्टेशनचे सिनियर PI Landge साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. ज्येष्ठ नगरसेवक आमचे मनोजजी भुजबळ आणि माझे सरकारी नगरसेवक गणेश कडू. कालच 5 जून या दिवशी पर्यावरणाचा जागतिक दिन या ठिकाणी होता आणि आत्ताच गणेशजींनी सांगितलं की पर्यावरणाचं जर संतुलन करायचं असेल तर ही काळाची गरज आहे आणि आज आपण ह्या ठिकाणी झाडे लावणे ही खूप मोठी काळाची गरज आहे, पण त्याचबरोबर झाडे लावत असताना ते त्या ठिकाणी जगवणे ही आपली मोठी जबाबदारी आहे. तर त्याच पद्धतीने आज या ठिकाणी रुपालीताई व बाकी त्यांचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी सामाजिक कार्य अनेक कार्यक्रम या ठिकाणी करत असतात. आता परवा
Bureau report, Panvel, Panvel Varta news.